अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर प्रशासन कशा प्रकारे गदा आणत आहे याचा उत्तम नमुना आपल्याला बुलढाणा शहरात पाहायला मिळतो. सध्या आपण बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उभे आहोत आणि पूर्वीपासून जर कोणाला न्याय मागायचा असो तो इथेच येतो, उपोषण करतो, धरणा करतो आणि आपल्या न्याय हक्कासाठी लढतो. परंतु बुलढाणा जिल्हा प्रशासनाने एक आदेश काढलेला आहे, ज्यात त्यांनी असा आदेश दिला की बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण किंवा धरणे आंदोलन करू नये आणि त्यांनी पर्यायी व्यवस्था केलेली आहे ती टिळक नाट्य क्रीडा मंदिराच्या मैदानावर. ती जागा शासकीय नसून ती एका संस्थेची आहे. परंतु हे पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन उपोषण व्हावे यासाठी रामदास दाभाडे यांनी पुढाकार घेतला आणि प्रशासनाशी पत्र व्यवहार केलेला आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ नेमकं काय प्रकार आहे आणि त्यांनी कशा प्रकारे पत्रव्यवहार केलेला आहे. दाभाडेजी, तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, तो पत्रव्यवहार कोणाशी केला आपण?
साहेब, मी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे. त्यानंतर त्यांनी माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत 6नुसार नगरपालिका सीओला तो पत्रव्यवहार त्या ठिकाणी ट्रान्सफर केलेला आहे. त्याच्यानंतर मी नगरपालिका सीओला माहिती अधिकारात मागितलं की बुलढाणा जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकावर अन्याय, अत्याचार किंवा काही प्रश्न निर्माण झाल्यास त्यांनी कलेक्टर कार्यालयासमोर उपोषणाला बसता आजपर्यंत बसत आलेले आहे. परंतु त्यांनी या ठिकाणी अशी सूचना फलक 2 या ठिकाणी लावलेले आहे की कलेक्टर ऑफिसच्या समोर कोणीही उपोषणास बसू नये. टिळक नाट्य क्रीडा मंदिराची खाजगी मालमत्तेची जागा त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. मी आज या ठिकाणी 14/8/2025ला उपोषणाला त्या फलकाच्या विरोधात उपोषणाला बसलो की आपल्या प्रियांबलमध्ये लोकशाहीनुसार we the people of India, आम्ही भारताचे लोक, आम्ही काही पाकिस्तान किंवा चीनमधून आलेलो नाही. जर आम्ही या भारताचे लोक आहे तर आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर प्रशासन गदा का आणत आहे? महाराष्ट्रात या 36 जिल्ह्यापैकी बुलढाणा एकच असा जिल्हा आहे की त्यांनी सांगितलं की तुम्हाला पर्यायी जागेवर उपोषण करण्यात, खाजगी जागेवर उपोषण करा, या ठिकाणी तुम्हाला उपोषण करता येणार नाही. मी प्रशासनाला प्रश्न विचारला, ही जागा काही तुमच्या खाजगी मालमत्तेची नाही आणि ही जागा शासनाची आहे. कोणाला जर आंदोलन करायचं असलं, उपोषण करायचं असलं तर संबंधित ऑफिसच्या कार्यालयासमोर आंदोलन उपोषण करतात. परंतु यांनी आपल्या अधिकारात कोणताही शासन निर्णय नसताना, परिपत्रक नसताना आणि कोणताही आदेश नसताना त्यांनी स्वतःच्या अधिकाराचा गैरउपयोग, गैरफायदा घेऊन नगरपालिकेच्या सीओने ही जागा तुम्हाला उपोषणास किंवा आंदोलन करण्यास ही योग्य, ही इथं तुम्हाला बसता येणार नाही, तुम्ही खाजगी जागेवर करा. मी म्हटलं साहेब ठीक आहे, आम्ही खाजगी जागेवर आम्ही उपोषण करतो, परंतु तिथं कोणत्या उपोषणकर्त्याला किंवा आंदोलनकर्त्याच्या जीवितास धोका निर्माण झाला, पर्यायाने त्याचा जीव गेला किंवा काही घटना घडली तर तुम्ही तसं आम्हाला लिहून द्या.
की आम्ही ती जबाबदारी स्वीकारण्यास तयार आहे, आम्ही तिथेही उपोषणाला बसतो. अशा तऱ्हेनं आमच्या फंडामेंटल राईटवर या प्रशासनाने आघात केलेला आहे आणि हे फलक त्यांनी काढून पूर्ववत सर्व नागरिकांना या ठिकाणी ही जागा कलेक्टर ऑफिसच्या संरक्षण भिंतीजवळ आम्हाला उपोषण करताना सगळ्या जिल्ह्यातील राहणाऱ्या लोकांना उपलब्ध करून देण्यात यावी करिता मी या ठिकाणी आंदोलन उपोषणाला बसलेलो आहे.
बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पूर्वीप्रमाणेच आंदोलनकर्ते, उपोषणकर्ते यांना बसवण्यात यावे अशी मागणी रामदास दाभाडे यांनी केलेली आहे. बुलढाणा मिररसाठी कासिम शेख, बुलढाणा.